पुण्यातील नवले पुलाजवळ पुन्हा मोठा अपघात घडला आहे. फरशा घेऊन कात्रज चौकातून निघालेला ट्रक नवले पुलाजवळ येताच चालकाचे नियंत्रण सुटले. ट्रकने तीन वाहनांना धडक दिली. यात दोन वाहन चालक किरकोळ जखमी झाले. हा सगळा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. मंगळवारी पहाटे पाचच्या सुमारास फरशा घेऊन निघालेला ट्रक नवले पुलाखाली आला असता ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने रेडमिक्स डंपर वाहनाला तसेच दोन कारला जोराची धडक दिली. या तीनही वाहनांचे मोठे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच सिंहगड रस्ता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त वाहने क्रेनच्या साहाय्याने बाजूला केली आणि वाहतूक सुरळीत केली. याबाबत प्रकाश कुमार बुधन महतो, वय एकोणचाळीस, राहणार बावधन, मूळ राहणार झारखंड, या जखमी वाहन चालकाने सिंहगड रस्ता पोलीस स्टेशनमध्ये ट्रक चालकाविरोधात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी ट्रक चालक तौफिक इसरार अहमद, वय बत्तीस, राहणार उत्तर प्रदेश, याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. हा अपघात चालकाला डुलकी लागल्याने की ब्रेक फेलमुळे झाला हे आर टी ओच्या तपासणीत समोर येईल. मात्र व्हिडिओ पाहून अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.